नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ आपला बनणार आहे तिसरी बॅचचा. तर आपण पिल्लं जे मशीनमध्ये काढणार आहोतच, आता तुम्हाला माहिती आहे दोन बॅच लावून झालेल्याच आहे. आता इथे तिसरी बॅच इथे करायची आहे. तर हे ट्रे घेतलेले हे अंडे आहेत ना, हे आम्ही सेल करायला नेलेले होते आणि याच्यामधले जे अंडे आहेत तर ते आता आम्ही लावून देणार आहोत मशीनमध्ये. तर मी इथे ट्रे घेऊन चाललेले आहे अगदी हळूहळू, कारण ट्रे जर पडला हातातून ना तर सगळे अंडे माझ्याकडून फुटून जाणार आहे. आणि इथे जे आहेत यांनी आता पेनाने ते लिहून पण ठेवायला लावलेलं आहे आणि पेन घेऊन लगेच हे कंप्लीट करायचं आहे. यांच्याकडनं मी ट्रे काढून घेत आहे कारण मशीन चालू आहे आणि हे ट्रे मला लगेच पाहिजे आहे. डेटॉलचं पाण्याची तयारी इथे झालेली आहे. डेटॉलचं पाणी मी घरातून भरून आणलेलं आहे. आणि आता हे अंडे जे आहेत तर इथे चांगले पुसून घ्यायचे आहेत. जसं की तुम्ही तुम्हाला आता माहीत झालेलंच आहे, जर तुम्ही रेग्युलर चॅनलवर असाल तर हे अंडे चांगले जे आहेत डेटॉलच्या पाण्यामध्ये पुसून घ्यायचे आहेत आणि मगच इथे लावायचे आहे. म्हणजे हे अंडे जे आहेत स्वच्छ होणार आहे आणि जंतू याला राहणार नाही, म्हणून इथे डेटॉलचा वापर केलेला आहे. तर आर्यनने इथे नारळ फोडलेला आहे आणि नारळातनं इथे पाणी काढलेलं आहे. तर हे आता इथे नारळ अंश जे आहे ते नारळ <laughs> नारळ पाणी पिणार आहे आणि ह्या दोघांचं चालू आहे इथे नारळ पाण्यावरून यांना खूप आवडतं नारळ पाणी. तर अंशला पण पाहिजे असतं जर आर्यननी फोडलेलं असलं तर. तर आता इथे दोघेही नारळ पाणी पिणार आहेतच. आता मी मुलांना हाताखाली घेऊन इथे क करत आहे. अंड्यांचं जे आहेत अंडे साफ करून घेणार आहे आणि थोडेफार जे काम आहे तर ते ते चालू चालू जे आहेत आर्यन आणि आदिती करते आहेत. तर ते सगळे अंडे आणलेले नाही आहेत. इथे एक दोनच ट्रे आणलेले आहेत, बाकीचे अंडे पण अजून आमच्या गाडीमध्ये तसेच आहेत. अगदी दोन तीन ट्रे आहेत, ते पण आणून इथे स्वच्छ पुसून ट्रेला मी इथे लावून देणार आहे. तर इथे सगळे अंडे जे आहेत आर्यननी काही आणले आणि आदितीने काही आणलेले आहेत. आणि हे घरातले जे अंडे आहेत तर ते माझे मी घरामध्ये पण अंडे जे आहेत ना मी कधी बाहेर नाही ठेवते, घरामध्येच ठेवते. तर ते पण आहेत, तर ते पण अजून घेऊन घेऊन यायचेच आहेत बाहेर. पण हे जे आहे अगोदर हे यूज करणार आहे आणि मग नंतर मी ते जेवढे अंडे आहेत जेवढे लागतील तेवढे, मला वाटतं एका ट्रेमध्ये ऐंशी बसतात किंवा अठ्ठ्याऐंशी बसतात असं काहीतरी आहे. तर एवढे अंड्यांचं हे पिल्लं निघणार आहे. तर हे चार ट्रे बसवायचे आहेत आपल्याला. तर त्याच्यामुळे चार ट्रे बसवायला साधारण तुम्हाला सांगते दीड दीड तास तरी लागतो. आणि एकटीच आहे मी आता पुसून सगळे पुसून स्वच्छ करायला. हे आज माझ्याबरोबर नाही किंवा मुलं पण माझ्याबरोबर नाही आहे. मुलं त्याचे पप्पा असल्यानंतरच मदत जास्त करतात आणि मी असल्यानंतर मुलं कंटिन्यू त्यांच्या हातात तो व्हिडिओ कॅमेरा मी देत असते, त्याच्यामुळे ते एकजण जो असतो तो कॅमेऱ्यातच बिझी असतो. आता आदिती जी आहे तर ते थोडा वेळच इथे येणार होती. तिचं पण घरातलं तिचं स्टडी चालू होता, तिचं दुसऱ्या दिवशी जे श्लोकपाठांचा तिचं चा शाळेमध्ये एक प्रोग्राम होता. तर मी तिला म्हटलं की तू तुझं तुझं काम कर आणि अधूनमधून तुला यायचं असेल तरी.
आणि रक्षाबंधन पण होतं दुसऱ्या दिवशी, त्यामुळे हे आम्हाला ट्रे वगैरे लावून मला माहेरला पण जायचं होतं. तर हे काम मी कंप्लीट करूनच जाणार होते. तशा पद्धतीने एक ट्रे जो आहे तर मी ते घेतलेला आहे. ट्रेच्या खाली इथं मी घेतलेला आहे, आपण स्टूल घेऊ शकतो, पिढं घेऊ शकतो, अशा पद्धतीने वस्तू घेऊन मी ट्रे असं एकदम उंचावर ठेवलेला आहे, जेणेकरून ट्रे जो आहे ना खाली जरी कोबा केलेला असला ना तरी धूळ असतेच ना, मग ते ट्रेला खालून जे आहेत माती वगैरे थो छो थोडीशी तरी चिकटते, म्हणून मग मी काय केलं आहे की ट्रेवरती ठेवलेला आहे. जसं की मी पहिल्यांदा पण ट्रेवरती ठेवलेला होता. आता संध्याकाळी मला वाटतं साडे पाच वाजले असतील, साडेपाच पण नाही आहे, तर पाच ते साडेसहापर्यंत हे काम मी उरकून घेणार आहे आणि पटपट हे आवरून घेतल्यानंतर ट्रे लावून द्यायचे आहेत. तर अंडी साफ करता करता मला वाटतं की साडेपाचलाच मी हे काम करायला लागले होते. पोल्ट्रीतलं सगळं आवरून आले होते, कोंबड्यांना पाणी वगैरे सगळं पाजून आलेले होते. कोंबड्यांचं सगळं आवरल्यानंतर आता अशा पद्धतीने जे आहे तर हे काम मी करून घेतलेलं होतं. माझं माझं मी सगळं उरकून घेते आणि नंतर जे आहे तर इथे हे अंडे जे आहे मी इथे लावून देणार आहे, लावून देणार असं मी ठरवलं होतं. तर त्या पद्धतीने मी इथे अंडे जे आहे तिथे ठेवून देणार आहे. सगळे अंडे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. ट्रेमधले अंडे जरी असले, जरी ट्रेवर ट्रे असले, धूळ जरी नसली तरी सगळेच अंडे इथे रेग्युलरली आपल्याला पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून आता सगळ्या अंड्यांमध्ये पिल्लं जे व्यवस्थित निघले पण पाहिजे. आता पिल्लांचं जे काम आहे ते एक टेन्शनचं काम राहणार आहे की सगळे पिल्लं किती निघणार आहे किंवा काही पिल्लं मरतात की किती जगतात, आता हे एक टेन्शन आहे. आम्ही एवढे जे अंडे आहेत हे सेल न करता रिस्क घेऊन आम्ही मशीनमध्ये ठेवणार आहोतच. आणि खरं तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पिल्लांना आपल्याला खूप खूप म्हणजे खूप ऑर्डर येत आहेत, तर त्यामुळे पिल्लं न जाण्याचं टेन्शन आता राहिलेलं नाही आहे. पिल्लांचं पिल्लं जाणारच आहेत, ऑर्डर आलेल्याच आहे पिल्लांसाठी. आणि आता आपण येऊया की कमेंटला कमेंटवरती. तर कमेंटचे असे प्रश्न आहेत की पिल्लांचा रेट काय राहणार आहे. तर मी तुम्हाला हे सांगणार आहे की या व्हिडिओतून की पिल्लांचा जो रेट आहे तर तो तुम्हाला अगदी परवडेल असाच रेट आम्ही ठेवणार आहोत. या पण यासाठी तुम्ही अगदी आमच्या नगर जिल्ह्यातलेच असले पाहिजे, कारण तुम्हाला जर तिकडे यापेक्षा स्वस्त पिल्लू मिळत असेल तर तुम्ही एवढ्या लांब भाडं खर्च करून कशाला यावं असं मला वाटतं. जर तुम्ही नगरच्या आसपास असेल किंवा शिर्डीच्या, शिर्डी तर अगदी जवळ राहील तुम्हाला, कारण शिर्डी पण मला वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर लांब आहे. अगदी शिर्डी म्हणजे हे कळतं लोकांना म्हणून मी शिर्डी सांगते. आणि जर तुम्हाला श्रीरामपूर माहिती असेल ना तर श्रीरामपूरला अगदी दहा एक किलोमीटर जे आहे ते माझं घर आहे श्रीरामपूरपासनं, आणि बाबळेश्वरपासनं पण दहा एक किलोमीटर माझं घर आहे. तर खूप असं ह्या सिटी सांगते आहेत मी तुम्हाला की इथं याच्या आसपास जे आहे माझे पोल्ट्री फार्म आहे, इथून पिल्लं न्यायला तुम्हाला खूप सोपे पडतील. आता जवळचे जे आहेत ना तर त्यांना आम्ही इथं पिल्लांचा रेट पस्तीस रुपये सांगितलेला आहे, पण पस्तीस ते तीसपर्यंत हे रेट आपण फायनल करून देणार आहोत. तीसपर्यंत जरी म्हटलं तरी इथे हे आपण रेट फायनल करणार आहोतच. आणि हे जवळपासचे राहणार आहे तेव्हा यांना भाड्याचं टेन्शन नसणार आहे. अगदी एखादी रिक्षा आणली किंवा अगदी ती मोटरसायकलवरती पण त्यांचं ट्रे घेऊन जाऊ शकतात, कारण शंभर पिल्लांची जर ऑर्डर असली ना तर इझिली ते घरी जाऊ शकतात. तर कमेंट होती, आता त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही आहे, पण शॉर्ट्समध्ये मी नक्की त्यांचं नाव टाकणार आहे की त्या भाऊनी जी कमेंट केली आहे की पिल्लांचा रेट किती राहील म्हणून, तर सोनालीच्या पिल्लांचा रेट माझ्याकडचा पोल्ट्रीतला तरी मी तीस रुपये रेट ठेवणार आहे सेलिंगला. आणि त्याच्यामध्ये पण जर जास्त पिल्लं नेणार असेल ना तर तिथे कमी होऊ शकतो. जर तुम्हाला जास्तच पिल्लं घ्यायची असतील, मोठा फार्म असेल तर इथे रेट जो आहे ना तो तुम्हाला नक्की कमी करून मिळेल. पण या जर तुम्हाला पाहिजे असेल नक्की, तुम्हाला शिर्डीला यायला परवडत असेल ना तर मग तसं कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता. म्हणजे मी तुम्हाला एक नंबर टाकेल, मोबाईल नंबर, आणि तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आत्ताचे जेवढे आपल्या अंड्यांचं जेवढे मशीनमध्ये जेवढे आपण पिल्लं होण्यासाठी अंडे ठेवले आहेत ना तर तेवढीची तेवढी पिल्लं तुम्हाला न्यायला जर भाड्यासकट परवडत असेल ना तर तुम्ही फोन करून हे सगळे घेऊन जाऊ शकता एक एकाच याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने एकदा जे होणार आहेत आपल्याकडे खूप तर खूप आठशे नऊशे पिल्लं निघणार आहे एका बॅचेसमध्ये. अजून सुरुवात आहे, आपल्याला अजून मोठं मशीन घ्यायचं आहे. मोठं मशीन किंवा आम्ही घरीसुद्धा मशीन बनवण्याचा प घरीसुद्धा आम्ही हे मशीन जे बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यांना वेळ नाही आहे, नाही तर हे असंच मशीन हे घरी बनवू शकतात. मशीन आल्यानंतर हे बोलले की यापेक्षाही छान मशीन मी घरी बनवू शकतो. तर म्हटलं की मग का प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम नाही, जर बनवू शकता हे करू शकता तर करा. पण मला वाटतं की याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे, कारण हे एक इंजिनिअरिंगचं काम आहे आणि जसं की यांना सगळे कामं येतात की मोठे मोठे शेड यांनी बांधलेले आहेत, बिल्डिंगचं काम येतं आहे, कटिंगचं काम येतं आहे, सगळे कामामध्ये एक्सपर्ट आहेत, लाईटचं काम येतं आहे, ऑलराऊंडर ऑल वर्क यांना येतं आहे सगळं. मग हे मशीन बनवू शकतात. पण याला जर एक दीड महिना लागला आणि त्याच्यामध्ये ते एकदमच सक्सेस पण व्हायला पाहिजे ते म्हटल्यानंतर ना, तर त्यामुळे खूप दिवसात त्यांचं चालू होतं की आपण मशीन बनवूया, पण ते छोटं मशीनचा विचार करत होते. पण छोटं मशीन नाही, तर माझं असं डोक्यात आहे की एकदा जर म्हटलं ना तर आपल्याकडे चार ते पाच हजार पिल्लांचं मशीन पाहिजेच पाहिजे असं माझं होतं. पण आता बजेटनुसार आपण हे मशीन इथे घ्यायचं आहे, घेतलेलं आहे. आणि ही कमेंटनुसार मी तुम्हाला सांगते की असं अशा पद्धतीने तुम्ही फोनवर चर्चा करून हे असं तुम्हाला पिल्लू पाहिजे असेल ना तर तुम्ही तुम्हाला पैसे कमी होऊ शकतात आणि त्यानुसार तुम्ही तुम्ही हे पिल्लू इथून घेऊन जाऊ शकतात. तर आपल्याला ही जी हजार पिल्लांची जी बुकिंग आहे ना तर आपले बुकिंग झालेली आहे, म्हणजे अजून त्यांनी आपल्याला पे पेमेंट वगैरे केलेलं नाही आहे. जो पेमेंट देणार आहे तर अगोदर त्यालाच पिल्लं मिळणार आहे. आणि इथं आहे तर ते आपला इथे बिझनेस असा राहणार आहे की जो बुक जास्त असेल तर हां, जर असे शंभर एक असेल तर आम्ही डिरेक्टली देणार आहोत, पण जास्तची बुकिंग असली तर आपण पूर्ण त्यांना, जसं की आम्ही पिल्लं घ्यायचो पहिले बाहेरून मार्केटमधून आम्ही पिल्लं घ्यायचो, तर आम्ही अगोदर तीस हजाराचे जर पिल्लं आम्हाला घ्यायचे असले ना पंधरा हजार ॲडव्हान्स आम्ही अगोदर दहा दिवस त्या मालकाला देणं, कारण पिल्लांची जर ऑर्डर आम्ही कॅन्सल केली तर आमचे पंधरा हजार रुपये बुडाले, असं डील होती त्यांचीवाली. तर आम्हाला घ्यायचेच होते, त्यामुळे आम्ही कॉन्फिडेंटली तेवढे पैसे त्यांना देऊन टाकायचो. तर ह्या पद्धतीनेच बिझनेस होणार आहे. समोरचं जर फोन कॅन्सल करत असेल तर तर तो त्याचा निर्णय राहणार आहे. पण पिल्लं जर घ्यायची असेल ना तर तुम्हाला मात्र अगोदर डे निम्मे जे पैसे आहेत ना तर ते द्यावे लागणार आहे जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर. म्हणजे बुकिंग केल्यानंतर आम्हाला हे पिल्लं दुसरीकडं देत नाही आहेत. आता एकदा झालं असं होतं की आम्ही पिल्लं मागितले होते आणि आम्हाला पिल्लं आलेले नव्हते, पण अचानक आम्हाला एक दिवस फोन आला की नाही अशी अशी पिल्लं आहे तर तुम्ही घेऊन जाल का. तर आम्ही असा विचार करत होतो की पिल्लं घ्यावे की नाही घ्यावे, कारण त्यावेळेस असं होतं ना, पिल्लू महाग पण होतं आणि आम्ही आम्हाला जेव्हा घ्यायचं होतं तेव्हा पिल्लू खूप महाग होतं, पण पिल्लं मिळत नव्हते त्यावेळी. मग आम्ही पंधरा एक दिवस थांबलो आणि अचानक एक फोन आला असाच तिकडनं, जिथून आम्ही पिल्लं घेतो त्यांचा मला फोन आला आणि त्यांचा यांना फोन आला, मला नाही. तर बोलले की पिल्लं ही अर्जंटमध्ये घेणार का? आणि आमचं बजेट होतं त्यावेळी पिल्लं घेण्याचं, कारण आम्ही पंधरा दिवसापासून पिल्लांची पिल्लं बघतच होतो, आम्हाला मिळत नव्हते ते पिल्लं. जानेवारी फेब्रुवारीमधला जानेवारीमधलाच किस्सा असेल हा, मा ह्या वर्षाच्या जानेवारीचा. आणि आम्हाला पिल्लं मिळत नव्हते. तर अचानक फोन आल्यानंतर असं वाटलं की अरे हो ना, आपल्याला पिल्लं मिळत आहेत, म्हणजे चला काहीतरी लक नशीबच आहे आपलं की आपण जे बघतोय ते आपल्याकडे होऊन येत आहे. पण असं होतं की त्यांची जी बुकिंग आहे ना दुसरीकडची, ती कॅन्सल झालेली होती आणि अचानक एवढा जो लॉट होता, मला वाटतं दीड हजार पिल्लांचा लॉट होता, तर दीड नाही दोन हजार पिल्लांचा लॉट होता तो. तर त्यांनी सगळे पिल्लं आम्हाला देण्याचं सांगितलं. पण आमचं बजेट होतं त्यावेळी साधारण बाराशे पिल्लांचं, कारण आठशे पिल्लं म्हटल्यानंतर आम्हाला पुढं खाद्यपाण्याचा सगळा विचार आम्ही या गोष्टीचा करत असतो. मग त्यावेळी आम्ही ते पिल्लं घेण्यास त्यांना पुढे आठशे पिल्लं जे आहे ते पण आम्हाला स्वस्त देत होते. म्हणजे त्यांची तिकडची बुकिंग कॅन्सल जरी झाली तरी त्यांना त्यांचं निम्मं पेमेंट येऊन गेलेलं होतं. मग ती बुकिंग कॅन्सल झाली, त्यांना पैसे पण आले होते आणि इकडे पण आम्ही आम्हाला ते एक दोन रुपये कमी रे पिल्लं जरी दिले तर त्यांना दोन्ही बाजूनी परवडत होतं. तर अशा पद्धतीने हा बिझनेस असतो. आणि मग असं झालं होतं की आम्ही ते पिल्लं पण घेतले आणि आता जे पिल्लं आम्ही ते घेतले होते ते हेच आहे जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे. निरोगी, हेल्दी आणि खूप छान आहे हे पिल्लं. तर हे पिल्लं आणि आणखीन तुम्हाला याबद्दल पण मला सांगायचं आहे की जर तुम्ही पोल्ट्री फार्म टा टाकणार असाल ना तर तुम्ही खूप घाई करू नका पोल्ट्री फार्म टाकण्यासाठी. खूप सुरुवातीपासून जे आहेत माझे व्हिडिओ तुम्ही बघा, कारण तुम्हाला जर पहिले व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल की किती म्हणजे छोट्या फार्मपासून आम्ही सुरुवात केलेली होती आणि आम्ही आता फार्म खूप मोठा केलेला आहे. आणि तुम्हाला अजून सांगेल की मी हा फार्म आमचा खूप मोठा होणार आहे, कारण मला फार्मिंगमध्ये आता इंटरेस्ट अजिबात नव्हता, पण आता मला फार्मिंगमध्येच इंटरेस्ट आहे आणि मी फार्मिंगमधलाच बिझनेस पुढे घेणार आहे. जरी माझे मिस्टर माझ्याबरोबर दिवसभर इथे त्यांचं त्यांचं काम दुकानावर बघत असले तरी दिवसभर मी हे फार्मिंगचं काम एकटे हँडल करू शकते. पिल्लं असू द्या, कोंबड्या असू द्या, सगळं असू द्या, पाणी वगैरे साफ करणं म्हणा, तर हे मी करू शकते. सकाळी सकाळी लवकर उठून पण खूप काम होऊन जातं पोल्ट्री फार्मिंगचं पण. तर अशा पद्धतीने जे आहे तर अंड्याचे ट्रे पण आता होत आलेले आहेत. तर आता अंड्याचे ट्रे पूर्ण झालेले आहेत आणि ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे, कारण कोणाला तरी पिल्लू घ्यायचं होतं तर त्या भाऊंना मी ते सांगेल की पिल्लांचा रेट काय ठरेल ते. पिल्लांचा रेट जर तुम्हाला जास्त घ्यायचा असेल तर कमी जास्त नक्की होईल. आणि पोल्ट्री फार्म चालू करताना जे आहे ना तर सगळ्या गोष्टींचा विचार करून फार्म चालू करा. अगदी मोठा फार्म करणार असेल ना तरी पण खूप विचारपूर्वक पोल्ट्री चालू करा, कारण पोल्ट्रीमध्ये प्रॉफिट भरपूर आहे. प्रॉफिटमध्ये खूप छान आहे पोल्ट्री, पण लॉसमध्ये जर गेलो ना तर मग काहीच हातात नाही राहते. त्याच्यामुळे तुम्ही पोल्ट्रीबरोबर सेकंड बिझनेस नक्की चालू करावा. नुसतंच पोल्ट्रीच्या भरोशावर सगळं करायचं नाही आहे. तर सेकंड म्हणजे काहीतरी दुसरा दहा बारा हजार रुपये महिने येतील असं पण काम चालू ठेवा, जेणेकरून तुमचा घरखर्च, किराणा, अशा मुलांचा शाळा ह्या दोनही गोष्टींमध्ये बॅलन्स राहतील. तर अशा पद्धतीने मला तुम्हाला हे सुचवायचं होतं की तुम्ही जर पिल्लं घेणार असाल आणि तुम्हाला पण ऑर्डर पाहिजे असेल ना तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कुठे राह कुठल्या जिल्ह्यात राहता ते नक्की सांगत जा, कारण खूपच आपले व्ह्युअर्सचे प्रश्न असतात आणि ते कुठे राहतात तेच माहीत नाही आहे. ते जवळ असेल तर मी अगदी म्हणू शकते की अशा अशा ठिकाणी या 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 ठिकाणी तुम्ही या आणि तुम्ही घेऊन जा. अगदी त्यांनी नंबर टाकला तरी पण मी तुम्हाला पर्सनली एक नंबर व्हॉट्सअप नंबर देईल, त्या नंबरवरती तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्या त्यानुसारच आपलं जे आहे चॅनलचं काम चालू राहणार आहे. खूप जणांचे प्रश्न आहेत, खूप जणांना बिझनेस टाकायचा आहे, खूप जणांना माहिती पाहिजे आहे. तर बघा, अंड्यांचं साफसफाई करता करता आता मला अंधार झालेला आहे, कारण कुठलंही काम जे आहे ना तर आपल्याला असं बसून काहीच मिळत नाही आहे कष्ट केल्याशिवाय. तर मी अगदी दीड दोन तास इथे बसलेले आहेत आणि आता आत्ताशी म्हणजे सगळं अंड्या जे आहे ना सगळे व्यवस्थित हे करून झालेले आहेत, साफ करून झालेले आहेत. तर हे खराब अंडे आहेत हे साईडला काढून ठेवलेले आहेत मी आणि अशा पद्धतीने बाकीचे उरलेले अंड्यांचे ट्रे जे आहे मी आता व्यवस्थित पॅक करून साईडला ठेवून देणार आहे. काही टिचलेले अंडे आहेत ते घ्यायचे नसतात, की मोठ्या साईजचे आणि लहान साईजचे अंडे घ्यायचे नसतात. ट्रेमध्ये ठेवताना अंड्याची बारीक जी साईज असते ती खाली ठेवायची असते आणि वरची जी मोठी साईज असते ती वरच्या बाजूने आली पाहिजे. अशा पद्धतीने हे ट्रे आपल्याला सेट करायचा असतो. फायनली आपली तिसरी बॅच पण झालेली आहे. इथे बघा अशा पद्धतीने हे ट्रे इथे लावलेले आहेत, तारखा टाकलेल्या आहेत, कोणता ट्रे कधी लावलेला आहे. आता हा खालचा जो ट्रे आहे तेथे लास्ट आहे, तर इथे सगळे ट्रे आता हे चारही लावून द्यायचे आहेत आणि हे होणार आहे आता काम पूर्ण. तर अशा पद्धतीने आता आपले पिल्लं निघणार आहे. वीस दिवसानंतर आपण हे पिल्लांचा व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहोत. किती पिल्लं आपले बाहेर येत आहेत आणि किती नाही येते तर हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. की चला साडे मला वाटतं सव्वा सात साडेसात झाले असतील. तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अंधार पडलेला आहे मला पूर्ण काम करता करता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच. आपण चला टाटा आणि बाय बाय.